सोशल मिडीयावरती व्हायरल झालेला खुनाचा प्रयत्न करून पळालेला आरोपी तात्काळ जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची उत्कृष्ट कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, नाशिक शहर यांनी नाशिक शहरात गुन्हे करून फरार झालेल्या आरोपितांची माहिती काढून त्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखेकडील पथक यांना आदेश केले होते. दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास पंचवटी पोलीस ठाणे हद्दीत नागचौक परिसरात आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी, निरंजन वाघमारे यांनी पंचवटी परिसरात राहणाऱ्या इसमाचा मोटरसायकलवरून पाठलाग करून जोरजोराने आरडाओरडा करून परिसरात दहशत पसरवून फिर्यादी यांना पकडून मारहाण करून त्यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने आरोपी किरण परदेशी व त्याचा जोडीदार यांनी भर रस्त्यात धारदार हत्याराने फिर्यादीच्या पोटावर वार करून गंभीर दुखापत केल्याने पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ एक तीन पाच, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी किरण परदेशी व त्याचा जोडीदार हे गंभीर गुन्हा करून पळून गेले होते. सदरचा गुन्हा हा सार्वजनिक ठिकाणी भर रस्त्यात घडल्याने आरोपितांनी केलेला गुन्ह्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्याची वरिष्ठांनी दखल घेऊन गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेऊन अटक करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने डॉक्टर आंचल मुदगल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे आयुक्तालय हद्दीतील पेट्रोलिंग करून आरोपितांचा शोध घेत होते. दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी व अंमलदार हे परिमंडळ एक हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार वाहक विशाल काटे, पोलीस हवालदार वाहक मुख्तार शेख यांना गोपनीय माहिती मिळाली की पंचवटी पोलीस ठाण्याकडील गंभीर गुन्ह्यातील पळालेला आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा शिवाजी चौक भद्रकाली परिसरात असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पथकाने सदर ठिकाणी जाऊन आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी हा शिवाजी चौक येथे मिळून आल्याने त्यास पथकाने सापळा लावून ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाहक वाघमारे, पोलीस हवालदार वाहक देवरे, पोलीस हवालदार वाहक विशाल काटे, पोलीस हवालदार वाहक मरकड, पोलीस हवालदार वाहक परदेशी, पोलीस हवालदार वाहक नाझीम पठाण, पोलीस हवालदार वाहक मुख्तार शेख, पोलीस हवालदार वाहक संदीप भांड यांनी पार पाडली आहे.